ही बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर मोहरीसुद्धा तुम्ही इथे टाकू शकतात. त्यानंतर चार पाच लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतल्या. सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. आता हा कांदा या तेलामध्ये आपल्याला चांगला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा परतून झाल्यानंतर याच्यात पाव चमचा हिंग टाकून घेतला. त्यासोबतच पाव चमचा हळद टाकून घेतली. एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलं किंवा तुम्हाला आवडत असेल ते तिखट तुम्ही इथे वापरू शकतात. आणि अर्धा चमचा मी इथे गोडा मसाला टाकून घेतला आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळे मसाले चांगले परतून झाले की त्यानंतर याच्यात आपल्याला बारीक चिरलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे तीन मध्यम आकाराचे बटाटे साल न काढता अगदी बारीक असे चिरून घेतलेत, तुम्ही बघू शकताय. आता हे बटाटे आपल्याला या फोडणीमध्ये चांगले व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे छान हाय फ्लेमवरती हे आधी छान एकजीव करून घ्यायचे. बटाटे मसाल्यामध्ये छान एकजीव झाले की त्यानंतर ह्याच्यात आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. आता ह्या बटाट्याच्या भाजीत तुम्ही टोमॅटोसुद्धा वापरू शकतात, पण असं फक्त कांदा टाकून ही भाजी बनवली तर खूपच छान लागते. मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा मी छान एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त तेलकट खात नसाल तर तेलाची क्वांटिटी कमी केली तरीसुद्धा चालेल. आता हे छान एकजीव करून घेतल्यानंतर ह्याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. खूप जास्त पाणी टाकायची गरज नाही आहे, कारण आपण हे जे बटाटे आहेत हे अगदी पातळ असे काप केलेले आहेत, त्यामुळे मी इथे अगदी दोन छोटे चमचे पाणी टाकून घेतलं आहे. त्यानंतर वरून झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनटं ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. अधूनमधून हे झाकण उघडून ही भाजी थोडीशी हलवून घ्यायची, म्हणजे कढईला ती लागणार नाही. हे पहा, साधारण पाच मिनिटानंतर ही भाजी आपली छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. हा जो बटाटा आहे हा आता छान शिजलेला आहे. खूप जास्त सुद्धा हा बटाटा शिजवायचा नाही, नाहीतर मग भाजीची चव बिघडते. तर मग अशा प्रकारे ही बटाट्याची भाजी इथे तयार आहे.
त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये एक चमचा तेल घेतलंय. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात जिरं टाकून घ्यायचंय. तुम्हाला आवडत असेल तर मोहरीसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून मी इथे टाकून घेतलेल्या आहेत. आता याच्यात एक छोटा कांदा बारीक चिरून मी इथे टाकून घेतलेला आहे. कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती इथे परतून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने कांदा इथे परतून झालेला आहे. आता याच्यात चिरून घेतलेली भेंडी टाकून घ्यायची. अर्धा किलो भेंडी मी स्वच्छ धुवून घेतली होती, त्यानंतर तिला कोरडी पुसून आणि मग चिरून घेतली. आता ही भेंडी आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे, जोपर्यंत ही भेंडी शिजत नाही. आता हे पहा, भेंडी इथे व्यवस्थित शिजलेली आहे. भेंडी शिजल्यानंतर आपल्याला याच्यात टाकायचं आहे अर्धा चमचा हळद, एक ते दोन चमचे लाल तिखट, त्यानंतर थोडासा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला, थोडीशी आमचूर पावडर आणि त्यासोबतच थोडीशी धने पावडर, साधारण अर्धा चमचा एवढी धने पावडर टाकून घेतली आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करत जायचं आणि मंद गॅसवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने चवीपुरता मीठ आणि अगदी किंचित असं हिंग मी इथे टाकून घेतलेलं आहे. आणि आता मंद गॅसवरती ही भाजी दोन ते तीन मिनिटं मी अजून शिजवून घेतली आहे. अशा पद्धतीने भेंडीची भाजी तयार आहे. इथे मी एका कढईमध्ये गवारीच्या शेंगा छान भाजून घेते. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथे थोडंसं तेलसुद्धा टाकू शकता. या पद्धतीने आधी गवारच्या शेंगा जर आपण भाजून घेतल्या तर त्याचा जो चिकटपणा असतो किंवा मग जो कडवटपणा असतो तो निघून जातो. तर ह्या पद्धतीने मी ह्या शेंगा इथे भाजून घेतलेल्या आहेत. आता ह्या शेंगा आपण बाजूला काढून घेऊ. त्यानंतर ह्याच कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर यात टाकायची मोहरी. मोहरी आधी छान तडतडू द्यायची, नाहीतर ते कडवट लागते. त्यानंतर यात टाकले मी जिरं. आता हे सगळं छान व्यवस्थित परतून झालं की मग त्याच्यात आपल्याला ठेचून घेतलेलं लसूण टाकायचं आहे. लसणाच्या पाच ते सहा पाकळ्या मी छान ठेचून घेतल्या होत्या. लसूण तेलात परतून झाल्यानंतर याच्यात एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतलेला आहे आणि हा कांदा आता गोल्डन ब्राऊन रंगावरती मी परतून घेणार आहे. कांदा इथे परतून झालेला आहे. आता याच्यात थोडंसं हिंग, अर्धा चमचा हळद, एक ते दोन चमचे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे आणि हे सगळं पुन्हा व्यवस्थित छान परतून घेते. आता याच्यात दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. हा कूट सुद्धा आपल्याला या तेलातच छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे हा कूट अगदी खमंग असा लागतो. यानंतर याच्यात आपण ज्या शेंगा भाजून घेतल्या होत्या त्या शेंगा टाकून घेतल्या आणि हे सगळं पुन्हा एक ते दोन मिनिटं छान व्यवस्थित परतून घेतलंय. हे परतून झाल्यानंतर ह्याच्यात अगदी थोडंसं म्हणजे अर्धा कप आपल्याला पाणी टाकायचं आहे, जेणेकरून ह्या शेंगा छान शिजतील. खूप जास्त पाणी टाकायची गरज नाहीये, पण तुम्हाला जर रसा भाजी हवी असेल तर तुम्ही ह्याच्यात पाण्याची क्वांटिटी वाढवू शकता. चवीपुरता मीठ टाकून घेतलेलं आहे.
आणि आता ही भाजी झाकण ठेवून मध्यम गॅसवरती एक दहा मिनिटं शिजवून घ्यायची आहे. हे बघा, दहा मिनिटानंतर ही भाजी शिजलेली आहे. अशा पद्धतीने ही भाजी जरी आता थोडीशी रस्सासारखी वाटत असली तरी सुद्धा थोड्या वेळाने ती पूर्णपणे सुकी होणार आहे. ह्याच्यात मी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि आता आपली गवारीची भाजी तयार आहे. कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालंय. त्यानंतर त्यात थोडंसं जिरं, त्यानंतर आठ दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतलेला आहे. त्यासोबतच एक मोठा कांदा बारीक चिरलेला मी इथे टाकून घेतला आहे. कांदा आपल्याला चांगला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालाय. आता याच्यात थोडंसं हिंग टाकून घेऊ, अर्धा चमचा हळद, त्यानंतर एक ते दीड चमचा लाल तिखट. आपल्या आवडीप्रमाणे तिखटाची क्वांटिटी आपण कमी जास्त करू शकतो. हे टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे सगळं छान व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचंय, जेणेकरून हे मसाले तेलात छान तळले जातील. आता याच्यात बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची मी टाकून घेतलेली आहे. तर साधारण पाव किलो ही शिमला मिरची होती. स्वच्छ धुवून त्याच्या बिया काढून घेतल्या आहेत आणि शिमला मिरची बारीक चिरून घेतली. त्यानंतर चवीपुरता याच्यात मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा हे छान परतून आपल्याला याच्यावर झाकण ठेवून हे पाच ते दहा मिनिटं शिजवून घ्यायची आहे. एक साधारण पाच दहा मिनिटांनंतर शिमला मिरची अशा पद्धतीने पूर्णपणे शिजलेली आहे. आता याच्यात आपल्याला दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आधी थोडंसं भाजूनही घेऊ शकता. हे मी कच्चंच बेसन पीठ इथे टाकून घेतलंय. बेसन पीठ टाकल्यानंतर हे अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचंय. आणि आता पुन्हा ही भाजी आपल्याला अगदी मंद गॅसवरती पाच मिनिटं शिजवून घ्यायची आहे, जोपर्यंत हे बेसन पीठ छान शिजत नाही. तुम्हाला वाटत असेल तर इथे तुम्ही थोडासा पाण्याचा शिंपडा सुद्धा देऊ शकता. अशा पद्धतीने शिमला मिरची आणि बेसन पिठाची भाजी तयार आहे. एका कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलंय आणि त्यात जिरं मोहरी टाकून घेतले. जिरं मोहरी तडतडली की मग याच्यात लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची. आता हे सगळं छान व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलाय आणि कांदा गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत हे परतून घेतलंय. त्यानंतर त्याच्यात हळद आणि लाल तिखट टाकून घेतलंय. त्यानंतर याच्यात मोड आलेली मटकी टाकून घेतली आहे. चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि हे सगळं परतून घेतलंय. आता अगदी किंचित पाणी टाकून ही मटकी मी पाच ते दहा मिनिटं शिजवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपली मटकीची भाजी तयार आहे. एका कढईमध्ये मी एक चमचा तेल घेतलंय. तेल व्यवस्थित कडकडीत गरम होऊ द्यायचंय. त्यानंतर त्याच्यात आपल्याला थोडीशी मोहरी टाकून घ्यायची आहे. त्यासोबतच थोडंसं जिरं टाकून घेतलंय. जिरं आणि मोहरी चांगली तडतडली की मग याच्यात आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता, एक दोन हिरव्या मिरच्या ज्या बारीक चिरून मी इथे टाकून घेतलेल्या आहेत आणि हे सगळं आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यासोबतच आपल्याला इथे टाकायचं आहे हिंग, अर्धा चमचा हळद, हे सुद्धा तेलामध्ये आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यात एक छोटा टोमॅटो बारीक चिरून मी टाकून घेतला आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही यात भाजीमध्ये टाकू शकता. आता याच्यात एक मोठा बटाटा बारीक चिरून टाकून घेतला आहे आणि हा बटाटा एक ते दोन मिनिटं आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हा बटाटा तेलामध्ये अगदी छान परतून झालेला आहे. आता याच्यात आपण कोबी टाकून घेणार आहोत. तर पत्ताकोबी मी इथे बारीक चिरून घेतलाय आणि त्यानंतर स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये निथळत ठेवला होता. त्यानंतर हा पत्ताकोबी मी या भाजीमध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि मध्यम किंवा कमी गॅसवरती आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झालं की याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला ही भाजी एक पाच ते दहा मिनिटं अगदी मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. पाणी टाकायची आवश्यकता नाहीये. अशा पद्धतीने पाच ते दहा मिनिटांनंतर चेक केलं, ही भाजी छान शिजलेली आहे आणि अशी पत्ताकोबीची भाजी तयार आहे. इथे एका बाउलमध्ये मी चार ते पाच कुरडया घेतल्या आहेत आणि ह्या कुरडया आपल्याला अशा पद्धतीने मोडून घ्यायच्या आहेत, त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता ह्या तुकड्यांमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन ग्लास पाणी टाकलंय. साधारण या कुरडया पूर्णपणे बुडतील एवढं पाणी आपल्याला टाकायचं आहे. आता हे अर्धा तास असंच ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर ह्या ज्या कुरडया आहेत त्या पूर्णपणे भिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आता ह्या आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडलं की मग याच्यात एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घ्यायचा आहे. आता कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की त्यात आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी चार पाच लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतलेल्या आहेत. आता हा लसूण सुद्धा आपल्याला कांद्यासोबत दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला सोनेरी रंगावर भाजून झाला की मग याच्यात अर्धा चमचा हळद टाकायची, एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे आणि हे सगळं छान परतून घ्यायचं. ह्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची सुद्धा इथे वापरू शकता. तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आता याच्यात बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो इथे मी घेतलाय. आता हे पहा, टोमॅटो चांगला शिजण्यात आलेला आहे. आता याच्यात आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. यातच तुम्ही तुम्हाला आवडत असेल तो गरम मसाला, धने जिरे पावडर असे वेगवेगळ्या फ्लेवरचे मसाले सुद्धा ॲड करू शकता. आता याच्यात ज्या आपण कुरडया भिजून घेतल्या होत्या त्या टाकून घेतल्या. चवीपुरता मीठ टाकून घेतलं. कुरडई ऑलरेडी थोडीशी खारट असते, तर त्यामुळे हे मीठ टाकताना थोडं कमीच टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मध्यम किंवा कमी ठेवायची आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. आता ही भाजी आपल्याला दोन तीन मिनिटं फक्त मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली कुरडईची भाजी इथे तयार झाली आहे.
कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं टाकून घेतलंय. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट किंवा थोडंसं आलं लसूण ठेचून टाकून घ्यायचंय. आता याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलाय. एक मोठा कांदा मी इथे बारीक चिरून घेतला होता. हा कांदा गोल्डन ब्राऊन रंगावर येईल इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर त्यात एक मोठा टोमॅटो बारीक चिरून टाकून घ्यायचा आहे. आता हा टोमॅटो सुद्धा छान आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय टोमॅटो इथे छान शिजलेला आहे. आता याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. एक ते दीड चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. थोडासा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे मसाले आता छान परतून झालेले आहेत. आता याच्यात मी एक छोटा चमचा दही टाकून घेतलंय. हे फ्रेश दही घ्यायचं आहे, आंबट दही घेऊ नका. दही टाकल्यानंतर हे सगळं छान एकजीव करून घेतलंय. आता इथे मी दोनशे ग्राम पनीर घेतलं होतं आणि ते ह्या पद्धतीने कुस्करून घेतलंय आणि हे कुस्करून घेतलेलं पनीर मी आता ह्या मसाल्यात टाकून घेतलंय. मसाल्यामध्ये हे सगळं पनीर छान एकजीव करायचं. हे पहा, पनीर छान एकजीव झालेलं आहे. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं आहे. थोडीशी कसुरी मेथी हातावरती या पद्धतीने क्रश करून इथे टाकून घ्यायची आहे. हे सगळं पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचंय. आणि आता आवश्यकता वाटत असेल तर याच्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. नाही टाकलं तरी सुद्धा चालेल, पण जर तुम्हाला थोडीशी ओलसर ही भुर्जी हवी असेल तर तुम्ही याच्यात थोडं पाणी टाकू शकता. पाणी टाकल्यानंतर मध्यम गॅसवरती एक दहा मिनिटं ही जी भुर्जी आहे ती मी शिजू दिलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय आपली पनीर भुर्जी इथे तयार आहे. एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर त्याच्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं, थोडासा हिंग टाकून घेतला आणि आता याच्यात दोन तीन चमचे एक वाटण टाकून घेतलंय. तर हे वाटण आहे हिरवी मिरची आणि लसूण याचं. तर आपल्याला किती हिरवी मिरची हवी त्या अंदाजाने हिरवी मिरची घ्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या टाका आणि मिक्सरमधनं फिरवून घ्या. हे वाटण या तेलामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आणि चांगलं परतून घेतलं. आता याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि एक मिनिटभर हे सगळं छान परतून घेतलं. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची. आता इथे मी दुधी भोपळ्याचे काप टाकून घेतलेले आहेत. हा दुधी भोपळ्याचे जे काप आहेत ते आपल्याला या फोडणीमध्ये आता छान परतून घ्यायचे.
एक दोन मिनटं हे काप परतून घेतल्यानंतर मी याच्यात अगदी थोडंसं म्हणजे पाव कपाला सुद्धा कमी पाणी टाकून घेतलंय. पाणी नाही टाकलं तरी सुद्धा वाफेवर ही भाजी छान शिजते, पण मी इथे ही जी कढई वापरली आहे ती थोडीशी बारीक आहे, त्यामुळे ही जी भाजी आहे ही कढईला चिकटू शकते, त्यामुळे मी इथे थोडंसं पाणी टाकलंय. चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आणि हे छान एकजीव करून घ्यायचं. आता झाकण ठेवून ही भाजी मध्यम गॅसवरतीच दोन तीन मिनिटं छान शिजवून घ्यायची किंवा दुधी भोपळा शिजेल इतपत शिजवून घ्यायची. हे पहा, दुधी भोपळा आता अगदी छान शिजलेला आहे. आता याच्यात मी एक दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. आपण शेंगदाण्याच्या कुटाऐवजी इथे सुक्या खोबऱ्याचा किस भाजून मिक्सरमध्ये फिरवून ते सुद्धा टाकू शकतो. आता पुन्हा एक मिनिट ही भाजी चांगली परतून घ्यायची, वरून छान कोथिंबीर टाकायची आणि आपली दुधी भोपळ्याची भाजी इथे तयार आहे. त्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलंय, त्यात एक चमचा जिरं टाकून घेतलंय. जिरं चांगलं तडतडलं की मग आपल्याला याच्यात लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. तर साधारण तीन ते चार लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून मी इथे टाकून घेतलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, एक ते दोन चमचे आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचे. तुम्ही इथे हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता. आता याच्यात आपल्याला मेथीची पानं टाकून घ्यायची आहे. तर मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि इथे मी बारीक अशी चिरून घेतली आहे. आता ही मेथीची भाजी आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. अगदी एक ते दीड मिनिटं फक्त ही भाजी आपल्याला या तेलामध्ये हाय फ्लेमवरती परतून घ्यायची आहे आणि थोडीशी ही भाजी परतली गेली की लगेच आपल्याला याच्यात मुगाची डाळ टाकायची. तर हे बघा, तुम्ही बघू शकताय भाजी परतून झालेली आहे. आता याच्यात मी स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची डाळ टाकून घेतली आहे. तुम्हाला वाटत असेल तर ही मुगाची डाळ तुम्ही अर्धा तास आधी भिजतही घालू शकता. आता मुगाची डाळ या मेथीच्या भाजीसोबत छान व्यवस्थित परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मुगाची डाळ आणि मेथीची भाजी परतून झालेली आहे. आता त्याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि आवश्यकता वाटत असेल तर अगदी किंचितसं पाणी टाकायचं आहे. आणि अगदी थोडंसं पाणी टाकल्यानंतर ही भाजी आपल्याला झाकण ठेवून छान शिजवून घ्यायची आहे. पण भाजी शिजवत असताना जी आपली मुगाची डाळ आहे तिला खूप जास्त शिजू द्यायचं नाही, नाहीतर मग ह्या भाजीची चव जाते. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत ही भाजी इथे छान शिजलेली आहे.